कोलमडून गेली होती. पन्हाळगडावरील बाजीप्रभू देशपांडेंचे शौर्य तर अलौकिकच होते. बाजीप्रभू, शिवानाभी या दोघांनी राजांच्या प्रती आपली निष्ठा काय आणि कशी होती त्याची प्रचिती आणून दिली होती. असे एकनिष्ठ आणि प्राणांची बाजी लावणारे मावळे सैनिक असतील तर राजाचे आणि राज्याचे निम्मे काम सोपे होते, याचा शिवाजी महाराजांना सतत अनुभव येत होता. अर्थात याचेही श्रेय शिवाजी महाराजांच्या कार्यपद्धतीला आणि स्वभावाला जात होते. कारण राजाशी एकनिष्ठ असलेली प्रजा तेव्हाच तयार होते जेव्हा राजा त्या योग्यतेचा असतो. शिवाजी महाराजांच्या आगमनापूर्वी पुणे आणि आजूबाजूचे सर्व प्रांत जणू निस्तेज, निष्प्राण पडले होते. शिवाजी महाराज आले आणि त्यांनी त्या प्रांतांना पुन्हा सजीव केले. तेथील जनतेमध्ये एक नवा जोम, उत्साह निर्माण केला. त्या निष्प्राण देशांमध्ये नवे प्राण फुंकले. स्वराज्य म्हणजे काय याचा सोपा अर्थ त्यांनी सर्वसामान्य जनतेला सांगितला. लोकांना स्वराज्याचे फायदे पटवून दिले. त्यांना त्यांच्या हक्काची, अधिकाराची जाणीव करून दिली. शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील सर्वात मोठी संपत्ती होती ती म्हणजे त्यांचे गडकिल्ले आणि त्यांनी हाताशी धरलेली माणसे. शिवाजीराजे मोहिमा तर जिंकत होतेच, पण त्यांनी जनतेची मनेही जिंकून घेतली. एक महापराक्रमी राजा, जनतेचा राजा कधी झाला हे कोणालाही कळले नाही. शिवाजी महाराजांचे स्वराज्य हे जनतेचे राज्य होते. ते जनतेला आपलेसे वाटणारे राज्य होते. अशा स्वराज्याची निर्मिती करण्याचे काम आता चांगले जोरात चालले होते. स्वराज्यावर येणारी संकटे मात्र थांबली नव्हती. शाहिस्ते खान पुण्यात आला आणि त्याने पुण्याची लुटालूट चालू केली. पुण्यात थेट शिवाजी महाराजांच्या लाल महालातच त्याने तळ ठोकला. शाहिस्ते खानाचा तातडीने बंदोबस्त करणे आवश्यक होते. पुण्यात फिरंगोजी नरसाळा त्याच्या ताकदीनिशी शाहिस्ते खानाला तोंड देत होता, पण खानाची ताकद जास्त होती. शिवाय अलीकडे शिवाजी महाराजांना आणखी एक चिंता लागून राहिली होती, ती म्हणजे आदिलशाही आणि मोगलाई एकत्र येण्याची. यावरही महाराजांनी एक वेगळी उपाययोजना करून ठेवलीच होती. आदिलशाही संकटात सापडलीये हे त्यांना ठाऊक होते. त्यामुळे त्यांनी आदिलशाहीशी थोडे सामोपचाराने घेण्याचे ठरवले. याचाच एक भाग म्हणून शिवाजी महाराजांनी आपला वकील आदिलशाहीकडे विजापूरला पाठवला. या वाटाघाटीत शिवाजी महाराज स्वतःहून आदिलशाहीला पन्हाळगड परत करायला तयार झाले. तसे केल्याने आदिलशहा खुशच झाला असता, कारण पन्हाळा हा त्यांचा प्रमुख गड त्यांना परत मिळणार होता. पुढील काळात पन्हाळा पुन्हा जिंकता येईल हाही शिवाजी महाराजांचा विचार होताच. गड जिंकणे, वेळप्रसंगी थोडी माघार घेऊन ते शत्रूला परत करणे आणि नंतर तेच गड पुन्हा स्वराज्यात घेणे हे तर शिवाजी महाराजांच्या मोहिमेचे वैशिष्ट्य होते. पन्हाळगड आदिलशाहीला परत केल्यामुळे ते थोडे निश्चिंत झाले आणि त्यांनी शाहिस्ते खानाचा समाचार कसा घ्यावा त्याकडे लक्ष वळवले.
सगळ्यात आधी त्यांनी सोनोपंत डबीर यांना एक सामोपचाराचा खलिता घेऊन शाहिस्तेखानाकडे पाठवले. अर्थात त्याचा काहीच उपयोग होणार नाही हे महाराजांना माहितीच होते. शाहिस्तेखान आपल्या प्रचंड फौजेसहित पुणे आणि आसपासच्या परिसराची लुटालूट करीत सुटला होता. राजांना संपवणे हाच त्याचा उद्देश होता. त्यामुळे एका सामोपचाराच्या खलित्याने तो नरमाईला येणे शक्यच नव्हते हे शिवाजी महाराजही जाणून होते. त्याच सुमारास शिवाजी महाराजांना एक अतिशय आनंदाची बातमी समजली. त्यांचे वडील शहाजीराजे त्यांच्या भेटीस येणार असल्याचे पत्र आले. सुमारे 15-20 वर्षांनी पिता आणि पुत्राची भेट होणार होती. तेवढ्याच वर्षांनी आपला पती भेटणार याचा जिजाबाईंना देखील अतोनात आनंद झाला. मधल्या काळात शहाजी राजांचे कर्नाटकाहून इकडे येणे झालेच नव्हते. शिवाजी महाराज आपल्या वडिलांची आतुरतेने वाट पाहू लागले. आपण आदिलशाही विरुद्ध उघडलेल्या जोरदार मोहिमेचा आपल्या वडिलांना नक्कीच त्रास होत असणार याविषयीची शिवरायांना चांगलीच कल्पना होती. अगदी सुरुवातीला दादोजी कोंडदेवांनी त्याबाबतीत सावधपणे पावले उचलण्याविषयी सांगितलेही होते. तिकडे आदिलशाहीत शहाजी राजांची हुकूमत दबदबा होताच, पण गेल्या काही वर्षात चित्र बदलले होते. शहाजी राजांच्या आगमनाची बातमी कळल्यापासून रायगडावर एकच उत्साह संचारला. शिवाजी महाराजांनी रायगडाची सजावट रंगरंगोटी करण्याच्या सूचना दिल्या. त्यांचा आणि जिजाबाईंचा आनंद गगनात मावत नव्हता. आज इतक्या वर्षांनी आपले वडील येत आहेत, हा एक मंगल क्षण असेल म्हणून त्यांची भेट ही एखाद्या देवस्थानात व्हावी असे शिवाजी महाराजांना वाटले. त्यांनी शहाजी राजांना जेजुरीच्या देवळात भेटण्याचे निश्चित केले. त्यानुसार महाराज तातडीने जेजुरीला रवाना झाले. त्या मंदिराच्या पायथ्याशी एक भव्य शामियाना उभारला गेला. जेजुरी पुण्यापासून जवळच होते आणि शाहिस्तेखानाचा पुण्यात मुक्काम होता. त्याने काही दगाफटका केला असता तर? या गोष्टीची खबरदारी म्हणून शिवाजी राजांनी जेजुरीच्या आसपासच्या मुलखात 8,000चे घोडदळ तैनात ठेवले आणि तब्बल 20 वर्षांनी शहाजी राजांच्या समोर त्यांचा पुत्र उभा होता. देखणा, रुबाबदार, एका नव्या स्वनिर्मित स्वराज्याचा राजा शिवाजी, त्यांचा लाडका शिवबा. शहाजीराजे ते अलौकिक रूप पाहतच राहिले. जणू त्यांचेच प्रतिबिंब त्यांच्यापुढे उभे होते. तसेच बोलके डोळे, तसेच कपाळ, तसेच धारदार नाक. 60 वर्षांचे शहाजीराजे आपल्या 30 वर्षांच्या महाकर्तृत्ववान सुपुत्राला डोळे भरून पाहत राहिले. शिवाजी महाराजांच्या बरोबर त्यांची पत्नी सोयराबाई होती. कडेवर 3 वर्षांचे शंभूराजे होते. त्यांना शहाजीराजे आज पहिल्यांदाच भेटत होते. राजांनी पुढे होऊन आपले मस्तक वडिलांच्या पायावर ठेवले. शहाजीराजांनी थरथरत्या हातांनी त्यांना उठवले आणि मिठीत घेतले. बराच वेळ ते पितापुत्र एकमेकांच्या मिठीत होते. सारे जण निशब्द होते. जणू ती मिठी कधीच सुटणार नव्हती. ती निशब्द शांतता खूप काही बोलून गेली.
या भेटीत शहाजीराजे आदिलशाहीचा विषय काढतील अशी शिवाजी महाराजांची कल्पना होती, पण ती अखेर कल्पनाच ठरली. शहाजी राजांनी तो विषय काढलाच, पण त्यांनी राजांचे कौतुकच केले. आदिलशाही आणि आता नव्याने जन्माला आलेला शत्रू निजामशाही या दोन प्रबळ शत्रूंविरुद्ध आपला मुलगा हिरिरीने लढतोय याबद्दल त्यांनी त्यांची मोकळ्या मनाने प्रशंसा केली. राजांना तोंड भरून आशीर्वाद दिले. शहाजीराजे म्हणाले, राजे, तुमचे कर्तृत्व आणि तुम्ही निर्माण केलेले वैभव पाहून आमचे डोळे दिपले आहेत. तुम्ही हाती घेतलेले काम येणाऱ्या काळासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. यशस्वी व्हा. परमेश्वर तुमच्या पाठीशी आहे. शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा वध केला त्याबद्दल शहाजीराजांनी त्यांचे तोंड भरून कौतुक केले. याच अफजलखानाने शहाजीराजांना बेड्या ठोकल्या होत्या आणि संभाजीला कपटाने मारले होते. राजांनी या दोन्ही गोष्टींची भरपाई केली होती. शहाजीराजांनी शिवरायांना रायगडावर स्वराज्याची राजधानी करण्याची सूचना दिली. शिवरायांनी ती सूचना नीट लक्षात ठेवली. रायगडावर 2 दिवस राहून शहाजीराजे परत कर्नाटकात निघून गेले. शिवाजी महाराजांना खूप वाईट वाटले. त्यांच्या मनात विचार येत होते की आता यापुढे वडिलांची भेट कधी होईल. निरोप घेताना शहाजीराजे त्यांना म्हणाले होते, आम्ही जरूर परत येऊ. शंभूराजे मोठे झाले की त्यांना कर्नाटकात नेण्याचा आमचा विचार आहे. आमच्यानंतर तेच कर्नाटकाचा आपला मुलूक सांभाळतील अशी आमची इच्छा आहे. ह्या भेटीनंतर मात्र शहाजीराजांचे परत इकडे येणे झालेच नाही. पुढे 3 वर्षांनी शहाजीराजांचे निधन झाले. पितापुत्राची ती अलौकिक भेट त्यांची अखेरचीच भेट ठरली. शहाजीराजे कर्नाटकात निघून गेले आणि शिवाजी महाराजांना खूप एकटे वाटू लागले. उभ्या आयुष्यात या पितापुत्रांच्या भेटी अगदी क्वचित घडल्या होत्या. बालपणी वडिलांच्या मायेचे छत्र शिवबाला लाभलेच नव्हते. ऐन तारुण्यात शिवबाने मोठ्या भराऱ्या घेतल्या तेव्हाही शहाजीराजे शेकडो मैल दूरच होते. पण तरी देखील राजांच्या मनात आपल्या वडिलांविषयी नितांत श्रद्धा आणि आदर होता. पण आपल्याला पितृछायेचे सौख्य नाही याची बोचही त्यांच्या मनात सतत असे. या भेटीनंतर ती बोच काहीशी कमी झाली. शहाजीराजे परत गेले म्हणून राजांना वाईट वाटले, पण त्यांना एक उमेद मिळाली. याचे कारण शहाजीराजांनी त्यांना दिलेला आशीर्वाद आणि बळ. मित्रांनो, यापुढील भागात आपण ऐकणार आहोत शाहिस्तेखानाची कथा.